सदावर्ते पती पत्नीने बँकेचे कोट्यवधी लाटले आहेत. ST Kamgar Sanghatana आक्रमक झाली. पुण्यातल्या सहकार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सदावर्ते पती पत्नीवर आरोप करण्यात येतोय. बँकेचे कोट्यवधी लाटले असा आरोप करण्यात आलाय. पुण्यातल्या सहकार आयुक्त कार्यालयावर आता मोर्चा काढण्यात आलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री सदावर्ते यांनी एस टी बँकमध्ये अनागोंदी कारभार केला आहे असा आरोप करत अनेक संचालक मंडळातले काही सदस्य आणि कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी येत मागणी करतायत, त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी करतायत आणि आंदोलन देखील करतायत. आपल्यासोबत हे लोक आहेत. नेमकं काय सदावर्तेंवरती आपले आरोप आहेत आणि का आंदोलन करताय,
आज या पुणे शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांच्या वतीने राज्य परिवहन महामंडळातील संयुक्त कृती समितीच्या वतीने आज आक्रोश आंदोलन या ठिकाणी होत आहे. या.
काय कारवाई झाली पाहिजे सदावर्तेंवरती एवढे केलं, काय कारवाई झाली?
या कोऑपरेटिव्ह बँक जी नंबर एक होती आशिया खंडामधली, त्या बँकेचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. सीडी रेशो अठ्ठ्याण्णव वरती गेलाय. तातडीनं सदावर्ते आणि त्यांच्या पॅनलला अटक झाली पाहिजे. कोट्यवधी रुपयाचा मलिदा त्यांनी या बँकेतून खाल्लाय. ही बँक तुमच्या पूज्यश्रीची नाही, ही बँक एस टी कामगारांच्या घामाची आहे. आमच्या ड्रायव्हरचा अपघात झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये रजिस्टर घेऊन त्या ठिकाणी त्यांना कर्ज देणारी एस टी बँक आता विसरली लोक.
राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा जो आहे तो या सगळ्या आंदोलकांनी जो आहे तो या निमित्ताने दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आता आगामी काळामध्ये सहकार आयुक्त काय निर्णय घेत आहेत आणि यावरती काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.